नमस्कार मंडळी, Aparnaskitchenमध्ये मी अपर्णा आज तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते. आणि आज आपण एक स्पेशल रेसिपी केलेली आहे भाजी. आपल्याला काहीतरी चेंज भाजी अशी लागते, नेहमीच पंजाबीचा कंटाळा येतो आणि फ्लॉवर ही सगळ्यांची आवडती भाजी आहे. तर अख्खा फ्लॉवरची भाजी आपण कशी करायची, अतिशय चमचमीत टेस्टला आणि बघा आतपर्यंत शिजलेला, आणि हा कसा खायचा असतो फुल फ्लॉवर तेही तुम्हाला सांगणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही पहा आणि आवडली तर नक्की लाईकही करा. यावरती आपण असं क्रीमही घालणार आहे आता. त्यानंतर गार्निशसाठी असं आपण टमॅटो ठेवलेला आहे, कोथिंबीर घालणार आहे. अशा पद्धतीने ही भाजी अतिशय चविष्ट असते, तर नक्की करून पहा. मंडळी, अशा भाजीसाठी आपण घेतलेला आहे फ्लॉवर. हा फ्लॉवरचा एक मोठा गड्डा आहे, साधारण अर्धा ते पाऊण किलोचा घेतला मी. हे असं मागून कट करायचं आहे आणि आपल्याला माहिती आहे फ्लॉवरमध्ये काय काय असतं, म्हणून आपण हे असं पाणी ठेवायचं आहे. याच्यामध्ये मिठाचं पाणी आहे, हे मीठही घातले मी. आता आपण इतर साहित्य काय घेतलंय पाहूया. आपण इथं अर्धी ते पाव वाटी तेल घेतलेलं आहे, साखर, मीठ, धने जिरे आहे, तिथे एक चार लवंग आणि दोन तीन मिरे असं घेतलं. आलं लसूण पेस्ट एक चमचा, टमॅटो आहेत बघा, एक मोठा टमॅटो मी असा चिरून घेतला आणि हिरव्या मिरच्या आहेत यात. एक कांदा, मोठा कांदा घ्या किंवा दोन आहेत, साधारण एक पंधरा ते वीस काजू घेतलेले आहेत, लाल मिरची पावडर, कसुरी मेथी, हिरवी कोथिंबीर छान अशी हिरवीगार, त्यानंतर मलई आपली साय घेतलेली आहे, क्रीम ही चालेल. हे एवढं साहित्य मुख्यतरी आहे. आता आपण बाकीचं पुन्हा मी मिसळणीचा डबाही जवळ ठेवलेला आहे, लागला तर तेही थोडं वापरायचं आहे. असं हे आपल्याला या मस्त भाजीसाठी साहित्य घेतलेलं आहे. आता इथे आपण पाणी उकळत ठेवलं आहे, याच्यामध्ये हळद घातलेली आहे थोडी, मी रंग छान येईल, आणि आपण मीठ घालायचं आहे हे बघा. आणि हा फ्लॉवर मी मागणं कट करून घेतलाय. आता हा फ्लॉवर आपण याच्यामध्ये घालायचा आहे. आता उकळत्या पाण्यात एक पाच मिनिट आपण फ्लॉवर ठेवायचा. मिठाचं पाणी आहे हे, याने रंगही छान येतो आणि आत जर काही कीड असेल तर ती जाते. कारण फ्लॉवरची भाजी करायला ना आपल्याला जरा काळजीच असते, काय बाई कसा असेल फ्लॉवर काय. अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत राहा Aparnaskitchen. एकदम अख्खा फ्लॉवर घेतलाय, तुम्हाला एवढा मोठा नको असेल तर मी तुम्ही छोटे पाव पाव किलोचे तीन गड्डे घेतले तरी छान चालेल. म्हणजे आता इथे आपण हा फ्लॉवर असा उकळत्या पाण्यातनं काढून घेतला. बघा उग्रवास ही फ्लॉवरचा कमी होतो. आता आपण याच्यामध्ये स्टफिंग करायचं आहे, त्यासाठी आपण आलं लसूण पेस्ट त्यातली अर्धी घेतली, म्हणजे अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी, त्यानंतर लाल मिरची पावडर, मीठ चवीपुरतं, थोडं घालायचं, निम्म त्यातले घेतलेलं आहे. कोथिंबीर, त्यानंतर लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आपण घालायची. आता यामध्ये आपण एक दोन तीन चमचे घेतली, त्यातली अर्धी यामध्ये घातली मी आणि असं फेटायचं, सगळं मिक्स करायचं. आणि हे आपण फ्लॉवरमध्ये असं लावायचं आहे. हे उलटा फ्लॉवर करायचा आणि या उलट बाजूला लावायचं आहे सगळं असं. आपण मिठाचं पाणी होतं ते हे असं सगळं असं हाताने आतपर्यंत ढकलायचं उलट्या बाजूने. तेल गरम केलं आहे, तेलामध्ये हिंग घातलेला आहे. फ्लॉवरमध्ये आपण बघितलंय मसाला आत बाजू ठेवलेला आहे. असा हा फ्लॉवर तेलामध्ये आपण फ्राय करायचा. एक मिनिटभर झाकण ठेवायचं, आतून कच्चा नको राहायला, कारण हा मोठा आहे ना म्हणून. बस, त्यावर आपण झाकण ठेवूया. अरे चहा हे झाकण बसे ना, बघा वर येत आहे. मग मी आता काय करणार आहे, हे पॅन आहे ना हे ठेवते, जरा वाफ यायला पाहिजे याला, त्यासाठी आपण असं झाकण ठेवलंय. असं आपण आता उलटलेलं आहे, म्हणजे बघा सगळीकडून हा असा रोस्ट व्हायला पाहिजे. याची ही एक वेगळी टेस्ट येते, ती आपल्याला आता अपेक्षित आहे. नेहमी आपण रस्सा भाजी करतोच फ्लॉवरची. फ्लॉवर ही सगळ्यांची आवडती भाजी आहे. साधारण पाच एक माणसांनाही सहज पुरेल आणि नंतर ते छोटी होती भाजी आपल्याला माहिती आहे. सगळीकडे हे मसाला लागतोय. अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. आपल्या पाचशे साडेपाचशेपेक्षा जास्त रेसिपीज अपर्णा किचनच्या आहेत. फ्लॉवर रोस्ट झालेला आहे आणि आपण हा कढईमध्ये या मधला काढून घ्यायचा आहे डिशमध्ये. तेल घालायचं आहे आणि ह्या तेलामध्ये आपण मोठा कांदा एक घेतला आहे किंवा दोन कांदे हे फ्राय करायचे आहेत. इथे आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत, जिरे मसाला हे सगळं असं तेलातच घालायचं आहे, सगळं मिक्स करायचं आहे. आता धने, आता असं कांदा बघा फ्राय झाला आहे, ट्रान्सपरंट दिसतोय आणि इथे आपण आता टमॅटो घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे आले लसूण पेस्ट राहिलेली परत एक चमचा होती ती. त्यानंतर कसुरी मेथी, हे सगळं आपण एक चमचा कसुरी मेथी घातली. सगळं मिक्स करायचं आहे. काजू काही राहायला नको म्हणून आपण सगळं यामध्येच घालायचं आहे. साधारण अर्धा तास आपल्याला या रेसिपीला वेळ लागलाय. फ्लॉवर फ्राय व्हायला पंधरा मिनटं आणि ही नंतरची ग्रेव्हीची पंधरा मिनटं, अर्धा तासात ही भाजी होते. फ्लॉवरचे लहान गड्डे घेऊ शकता सांगितलं, नाहीतर मधला छोटा पीस काढला तरी चालू शकतं. आणि फ्लॉवर शिजायला फार वेळही लागत नाही. हे फ्राय केलेलं सगळं आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. हे आता अगदी बारीक पेस्ट करायची, गार पूर्ण झाल्यावर घालायचं. थोडा वेळ मी गार करत ठेवलं होतं. आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे, साधारण एक टेबलस्पून. त्याच्यामध्ये हिंग घातलं आपण, त्यानंतर लाल मिरची पावडर, आपण ग्रेव्हीमध्ये सगळं घातलेलंच आहे, त्यामुळे आता आपण फक्त यामध्ये लाल मिरची पावडर, त्यानंतर साखर थोडीशी. साखरेमुळे काय होतं, आपल्या ग्रेव्हीला छान शायनिंग येतं. आणि आता ही जी आपली सगळी ग्रेव्ही बारीक केलेली आहे आपण पेस्ट, ती मात्र आपल्याला यामध्ये सगळी घालायची आहे आणि छान फ्राय करायची आहे. व्यवस्थित व्हायला पाहिजे, ही सगळी घालायची. आता ही मस्त वास येतोय. आता तुम्हाला घरात जर संडे मसाला किंवा सब्जी मसाला असा तुमचा असेल कुठलाही, तर तो थोडासा या ग्रेव्हीमध्ये घालायचा. आपण ऑलरेडी बाकीचं घातलेलंच आहे, धने जिरे इतर मसाले, कसुरी मेथी आहे, याचा वास छान येणार आहे. ग्रेव्ही फ्राय होऊ द्यायची तेल सुटेपर्यंत. आता बघा ग्रेव्ही छान फ्राय झालेली आहे, तेल सुटलेलं दिसतंय आपल्याला. आणि आता यामध्ये आपण साधारण एक वाटी असं उकळतं पाणी घालायचं आहे आणि ही ग्रेव्ही छान उकळू द्यायची. साधारण एक पाच सहा मिनिटाची आपली ग्रेव्ही चांगली उकळलेली आहे. बघा मी फार कट येणार इतकंही तेल वापरलेलं नाही आहे. आता आपला हा फ्लॉवर आहे हा आपण या ग्रेव्हीमध्ये असा ठेवायचा आहे आणि नंतर सर्व करायचा. आता तुम्हाला असा प्रश्न असेल की हा खायचा कसा चार पाच जणांनी, तर हॉटेलमध्ये मी सिंगापूरमध्ये ही डिश खाल्ली होती. याला मध्ये असं कट करतात आणि चार जण क नाईफनी कट करून घेतात. अशी मस्त वेगळीच रेसिपी आहे. आता याच्या कडेला असं गार्निशसाठी थोडीशी मलाई घातली जाते, त्यानंतर कोथिंबीर, टमॅटो असं सगळं गार्निशसाठी त्याचं वापरलं जातं. आपण सर्व करायचे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि नक्की लाईक करा आणि काय असेल ते नवीन स्पेशल तुम्हाला आणखीन पाहिजे तेही सांगा.